नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला स्वामी समर्थांचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगिराज माऊली हो प्रेमाची सावली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दयाळा मला भेट द्या हो, दयाळा मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. होऊ द्या नाद देऊया साद, स्वामीच्या कृपेचा येतो पडसाद. होऊ द्या नाद देऊया साद, स्वामीच्या कृपेचा येतो पडसाद. गुलालात या पहा निघाली, गुलालात या पहा निघाली विश्वाची माऊली ओ माझी योगीराज माऊली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दयाळा मला भेट द्या हो, दयाळा मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. टाळ मृदुंगाचा गजर करूया, स्वामी समर्थांचे नाम घेऊया. टाळ मृदुंगाचा गजर करूया, स्वामी समर्थांचे नाम घेऊया. भक्तांच्या हृदयात निघाली, भक्तांच्या हृदयात निघाली भक्तांची माऊली हो माझी योगिराज माऊली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दयाळा मला भेट द्या हो, दयाळा मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पालखी सुखाची आली दाराशी, नाम समर्थांचे भिडले आकाशी. पालखी सुखाची आली दाराशी, नाम समर्थांचे भिडले आकाशी. तालावरती हृदयाच्या हो, तालावरती हृदयाच्या हो भक्तांची माऊली हो माझी योगिराज माऊली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मैत्रिणींनो, हे <clears throat> स्वामी समर्थांचं गीत सगळ्यांनी मिळून जोशमध्ये म्हटल्यावर खूपच छान वाटतं बरं का. आणि दत्ता दिगंबरा या हो याचासुद्धा याच्यामध्ये गजर होतो. तर हे भजन पूर्ण मी लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आणि तुम्हाला आवडलं तर या माझ्या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.